बघले का का कुठे ते बघ, बऱ्याच वर्षांनी मी गोग कुठे गेलं ग? गोगुल गाया बघल्या बघा.
म्हणजे काय असं म्हणण्यात या.
गोगुल गाय बोलताना बाबा दिसत नाही का? आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जय आगरी जय कोली. तर आज आहे गटारी, म्हणजे गटारी नाही, गटारी अमावस्या. तर आपल्या म्हणजे लगे बोलताना गटारी म्हणजे दारू बिरू पिऊन, तर ते आता समजलं असेल, म्हणजे ते त्याचा दुसरा अर्थ आहे, जसं गत आरी असा. तर चला मग आपण आता पूजा करू पहिले. तर पहिले गटारी बोलला का सगळी लगे पियाची खायची, म्हणजे मटाणी आत्या मच्छी, म्हणजे त्यांचं याच्यावर श्रावण चालू होईल. पण आता गटारी म्हणजे दीप अमावस्या असं सगळ्यांना माहीत झाले. आणि त्या दिवशी सगळं घरातलं आपलं दिवं असताना तेवढं सगळं बाहेर काढा, म्हणजे काढून घासून त्यांची पूजा करताना आपले ते जेवढं असतील दिवं तेवढं, नाहीतर आपले एक दोन असतील तेवढं लावलं तरी चालतं. म्हणजे जो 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 तो आपापल्या पद्धतीने दिवे म्हणजे मांडतात, दीपपूजन करता. आणि पक्षी बा तुम्ही बघू शकता, जाम भारी पक्षी आले. म्हणजे चिमण्या आपल्या रोजचीच असतात, चिमणी कावली असं, पण अलगच पक्षी आले. तर आपण आता उंबरठ्याची पूजा म्हणजे हळदीचा लेपन आपण करता. दर शुक्रवारी पौर्णिमा अमावस्याला असं करायचं असतं उंबरठ्याची पूजा. आणि सापाला तिथं तवऱ्यानंच म्हणजे पूजा चालू होते, तर सगळी गेली बघायला चालले आम्ही. तर चला मी पण जातो. पक्की का मोठी कुठे गेली? नाही दिसली पण अजून. हे नको ना तिकडे लांब हो ना, आंधलवाट आहे तिच्या मागे चाललं बघायला.
आंदलवाट आंदलवाट आहे का? हा घरा.
फिरली का? फिरली का?
बघ. नाही ग, बाहेर तिच्या मागे चालले. कुठे ती जल गवतान तिच्या माग कारा घेत लावली.
तिकडे गेली ना अर्जुन?
काय माहिती गायब झाली डायरेक्ट. हे याच्यान असेल लाकडाच्या याच्यान, लाकडाच्या इथं.
हा, कुठे गेली काही समजलंच नाही का इथे?
नाही नाही, हा अंगण्यान ना.
थोडीशी शेपटी दिसली म्हणा.
टाकू.
ए नको जाऊन दे नका ना, तिच्या माग लागला.
आंदलवाट आहे
नाही गेली ती लाकडां घुसली, गायब झाली डायरेक्ट.
ना.
नाही पकडायला येते ना तो चिरा.
डायरेक्ट गायब झाली.
तर तुम्ही बघू शकता आता बाहेर निघले.
मारू का टाकू?
ए नको जाऊन दे नका ना, तिच्या माग लागला.
आंदलवाट आहे
नाही गेली ती लाकडां घुसली, गायब झाली डायरेक्ट.
ना.
नाही पकडायला येते ना तो चिरा.
डायरेक्ट गायब झाली.
गवत बेनू या साईडला हा पक्का मोठा साप जाम डोक्याच्या वरती गवत झाले. याच्यानंतर अजून होल जवरा होल तवरा आपण बेनू.
उडकन बिकन जायला लागतं ना.
तशी सापा बिपा निघतात तसं आहे रस्त्याच्या या साईडला गवत होतं. आम्ही या साईडचा उपटताव. हे कसं साप बीप आला ना तर दिसल. तर तुम्ही पण थोडी घराच्या सामनेशी साफसफाई ठेवा. तर आम्ही विचार केला चला एक दिवस झोपू नये, अख्खा गावात कसे दुकानावर जायला लागतं ना. आपण मोठा माणूस कसा इकडे तिकडे बघत जातो, बारीक पोरं डायरेक्ट सुसाट धावताना मग भीती लागते. तर आता अख्खा इथले सगळं आम्ही गावात बेनू.
तो मयूर कोणता आणला? गुड्डा कोणता आणला? दोन साईडला मग असं
अरे नंतर हे पण अख्खा अख्खा क्लीन करू बारीक बारीक. आता
देशील त्याच्या.
तावरा झाला इथं उंबरचं झाड, उंबरचं झाड नाही थोडीच ना.
काय ना होईल तोडला तू मला.
जसं बघ साफ केलं असं होतं नाही का, काही दिसतं पण ना आपल्याला. नाही साफ केल्यावर का असं होतं
दाल डोक्याची गाडी पुढे घ्यायला लागला.
नाही. अख्खा सगळा साफ करू.
सॉरी, तू वाचत तसंच. पहिले पाणी कसं भरायचं ना?
मग घेणार नाही का? मग नाही.
येऊ.
म्हणजे शेतान आल्यासारखीच फिलिंग वाटतं.
तिला वाटत
बर बर.
मोठा माणूस असा.
तर असं वाटतं म्हणजे शेतावर आल्या बेनाला मस्त वाटतं शेतात काम करायला म्हणा.
बाहेरचं साफ करायला मजा येईल.
तर आता झाली संध्याकाळ, तर आपण उंबरठ्यावर असं दिवं लावायचं बोलताना उंबरठ्या उंबरठ्या म्हणजे असं काहीतरी महत्त्व त्याचं, पण त्याची पण एक कथा आहे, तर नंतर सांगेन तुम्हाला ती कथा.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोऽस्तु ते.
आणि आता गटारीला म्हणजे गटारी नाही बोलत तर दीपामावस्या बोलतात. तर सगळी स्टेटसला म्हणजे ठेवलेलं सगळ्यावी, तर मस्त वाटलं सगळ्यांचं स्टेटस बघून.
दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात. दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे विष्णुपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लाभू दे.
आणि मग अशा प्रकारे म्हणजे सगळे आता दीपामावस्या साजरी करतात. तर आणि आमच्या इकडे रात्रीचं बघा तुम्ही कालोख किती कालोख असतं, पण आम्हाला आता सवय झाली आहे, काय नाही मस्त वाटतं. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.